शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तरच शेतकऱ्याची प्रगती होणार. त्यामुळे प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि लोकांच्या सेवेसाठी कायम काम करणार आहे. मला दिवस रात्र काही नसतो. मी शिवविभागामार्फत ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत नेऊन शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढवून तो कसा आर्थिक सक्षम होईल आणि त्याच्या घरामध्ये कशी सदनता येईल यावर प्रथमतः माझं काम असणार आहे. ना स्वार्थासाठी ना स्वतःसाठी, फक्त आपलं जीवन समाजाच्या हितासाठी हे एक आमचं टॅगलाईन आहे. नेत्यांच्या पेक्षा मला सामान्य ती जनता आहे, ज्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण जनतेला माहिती आहे deepakshety हा प्रामाणिक माणूस आहे. तो मुंबई पुण्यात जाऊन कुठेतरी दहा पाच हजार रुपयासाठी काम करतोय आणि आपलं म्हणजे स्वाभिमानाला आपल्या ठेच लागत असते, ती थांबवायची आणि त्याच्यासाठी आपल्याला भरपूर काम करायचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करायचं आहे, एकच क्षेत्र नाही की तिथं आपल्याला काम करायचं आहे आणि ते वेळ देऊन करायचं आहे, एवढं निश्चित आहे.
नमस्कार, न्यूजशाही न्यूज मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. radhanagari सारख्या हाय व्होल्टेज असणाऱ्या मतदारसंघामध्ये आज आपण आलो आहोत. इथे अतिशय अ, खेडे असल्यामुळे अ, आणि चार उमेदवार असल्यामुळे अतिशय चुरशीची निवडणूक पाहायला बघ मिळणार आहे. नामदार prkashabhjtakr यांच्या गटातील एक कार्यकर्ते deepakshety सर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. अ, सर, हाय व्होल्टेज असणाऱ्या मतदारसंघातून तुम्ही उभे आहात, मग तुमच्या समोर विजन कोणता आहे?
विजनचा विषय केला तर आपल्याकडे भरपूरच विजन आहेत, म्हणजे असं एकच विजन म्हणता येत नाही, ते वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्राशी अवलंबून असणारे विजन असते. त्यामुळं प्रथमतः विजन म्हणलं तर शेतकऱ्यांच्यासाठी असेल. जे आपल्या भागात शेतीचे उत्पन्न कमी आहे ते वाढवण्यासाठी कृषी विभागातर्फे ज्या ज्या योजना आहेत किंवा कृषी विभागामध्ये जे जे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे ते माझ्या दृष्टीने प्रथमतः आहे. कारण शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तरच शेतकऱ्याची प्रगती होणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदचा शे-, कृषी विभाग आहे आणि आपला जो सगळे म्हणजे तालुका कृ-, कृषी ऑफिस असू दे किंवा सगळे कृषी विभागामार्फत ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत नेऊन शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढवून तो कसा आर्थिक सक्षम होईल आणि त्याच्या घरामध्ये कशी सदनता येईल यावर प्रथमतः माझं काम असणार आहे. दुसरं विजन माझं जे असणार आहे ते पर्यटनासंदर्भात असणार आहे. त्या पर्यटनासंदर्भात आपल्याला काम करायचं झालं तर आपला भाग हा दऱ्याखोराचा निसर्गरम्य असा भाग आहे, परंतु आपला काही भाग दुर्लक्षित आहे. जो वाकीघोल असेल, इकडं आपला मानबेट पासून तो इकडं दाजीपूरपर्यंतचा जो असा जो भाग आहे तो त्या ठिकाणी शेतीचं उत्पन्न कमी असल्यामुळं काही लोकांना आपल्याला पर्यटनाकडे वळवावं लागेल. आणि जे पर्यटन आहे ते जसं आंब्याचं पर्यटन आज बहरतंय, बाकी ठिकाणी बहरतंय, त्या लोकांना पर्यटनासंदर्भात ज्या काय माहिती, म्हणजे आज आम्ही दांडेलीसारख्या ठिकाणी जातोय तर तिथं पर्यटन का वाढलंय तर तिथल्या लोकांना त्या पद्धतीचं प्रशिक्षण मिळालेलं आहे आणि त्या प्रशिक्षण मिळाल्यामुळे त्यांना लोकांना ते पर्यटन कशा पद्धतीनं वाढवायचं याच्या संकल्पना भविष्यात त्यांना करता येते. त्यामुळे त्याच पद्धतीचं लोकांना प्रशिक्षण देणे आणि या भागामध्ये चांगल्या पद्धतीची न्याहारी निवास योजना असू दे किंवा शासकीय योजनेमार्फत किंवा शासकीय अनुदानावर काही, जसं सिंधुरत्न योजना कोकणात चालू आहे, त्या धर्तीवर लोकांना घरीच न्याहारी निवास योजना, जसं आता भटवाडी गाव आहे, माझ्या प्रायोगिक तत्वावर आमचा नामदार साहेबांचं आमचं बोलणं पण चालू आहे की माळेवाडी भटवाडी या दोन गावामध्ये अशी योजना आपल्याला प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा राबवायची आहे आणि टप्प्याटप्प्यानं सर्व मतदारसंघात त्यावर काम करायचं आणि निश्चित आपल्याला वेळ देऊन त्यावर काम करायचं, नुसतं बोलायचं नाही आपल्याला. वास्तविक त्या ठिकाणी स्वतः त्यात उतरून त्या लोकांना काम करून त्या पद्धतीचे आता जे आपण कृषी पर्यटन म्हणतो किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या वास्तवात त्यांना आपण करून द्यायचे, नाहीतर आपण आपल्याला म्हणजे त्याशिवाय आपल्याला मूळ प्रवाहात लोकांना आणून त्यांच्या उत्पन्नात भर घालता येणार नाही.
आता तुम्ही हाय व्होल्टेज मतदारसंघातून उभे आहात, तर एक प्रकारचा दबाव असतो, मग त्या दबावाचं रूपांतर संधीमध्ये कसं कराल?
<laughs> मी आयुष्यात दबाव कधी घेत नाही. दबाव घेणे हे आपल्या आयुष्यात कधी नाही. मी ग्रामपंचायत सदस्य झालो, नंतर मी भरघोस म्हणजे मला वाटते सातशे मताधिक्याने radhanagriचा सरपंच सुद्धा झालो. हे सामान्य जनतेच्या जीवावर मला मिळालेलं यश आहे, कारण मी जनता ही मी जनतेवर विश्वास ठेवणारा एक कार्यकर्ता आहे. मी बाकीच्या गोष्टीवर अशा भूलथापा शक्ती बाकीच्या ज्या गोष्टी अशा शक्तींना मी अशा गोष्टींना मी थारा न देता किंवा अशा गोष्टी न बघता एक विकासावर किंवा एक प्रामाणिकपणाच्या राजकारणावर मला निश्चित सामान्य जी जनता आहे, नेत्यांच्या पेक्षा मला सामान्य ती जनता आहे ज्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण जनतेला माहिती आहे deepakshety हा प्रामाणिक माणूस आहे. मी काय मोठं असं फार मोठं व्हिजन व्हिजन म्हणणारा माणूस नाही, तर ते व्हिजन वास्तवात उतरवणारा मी माणूस आहे. तर मला शेतकऱ्यांच्या असू दे, गोरगरिबांच्या वेदना मी बघणारा माणूस आहे आणि मला ते माझ्या म्हणजे आयुष्यात माझ्याकडे जे काय आहे ते करून आहे. म्हणजे मला प्रत्येक गोष्टीबद्दल एखाद्याबद्दल आत्मीयता असते, मी भावनिक आहे. म्हणजे कसं एखादी गोष्ट मी असं बघून असं सोडणार नाही, तरी एखाद्याला गोरगरीब आहे तर त्याला खरोखर मदत कशी मिळेल, तो कसा मूळ प्रवाहात येईल, त्याचं कुटुंब कसं व्यवस्थित होईल, तरुण मुलं आज बाहेर आहेत ते कसे शेतकरी शेतीकडे वळून त्यातनं उत्पन्न वाढवतील, आज बाकीच्या गोष्टी सुद्धा तरुणांसाठी करणे गरजेचं आहे. अशा वेगवेगळ्या कामावर आपल्याला पूर्णपणे पूर्ण वेळ देऊन राजकारण करायचं आहे. नुसतंच राजकारण करायचं नाही, तर त्याला समाजकारणाची जोड देऊन आपल्याला भविष्यात त्या भागाचा परिपूर्ण विकास करणे एकमेव काम आहे. त्यामुळे दबाव वगैरे ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात आपण कधी मानत नाही.
आता आता नाही, जसं तुम्ही बोललात की तरुण पिढीचा चांगला प्रतिसाद आहे, मग तरुणांची नोकरी असेल, शिक्षण किंवा जास्त तर इथे इंडस्ट्रीयल एरिया नसल्यामुळे स्थलांतर जास्त होतंय, ह्यावर काय उपाय कराल?
स्थलांतर होण्यामागचं मूळ कारण आहे आपला जो भाग आहे हा दुर्गम आहे आणि इथं खरोखरच इंडस्ट्री उभा करता येत नाही. याला पर्यावरणाच्या काही अडचणी आहेत बाकीच्या, परंतु त्या अडचणी जरी असल्या तरी त्याला संलग्न दुसरे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. जसं की तुम्ही पर्यटन म्हणला आणि शेती आपल्याकडे चांगली आहे. आता बरीच धरणं आपल्या भागात होते. आज बनाजीवाडी सारखं धरण होते, आपण ते जवळजवळ आता अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे तिथं रोजगाराची निर्मिती होईल. आज आपल्या तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटेल, आज आपल्या जो हसणे जो भाग आहे तिथं चांगल्या प्रतीचं कलिंगड उत्पादन होतंय, परंतु त्या लोकांना त्या कलिंगड उत्पादन घेण्यासाठी आपण प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि ते कलिंगडासाठी मुंबई पुणे असू दे किंवा बाहेरच्या मार्केट निर्माण करणं हे एक मूळ पुढच्या भविष्यातलं आमची एक संधी आहे की मी त्याच्यावर अभ्यास केला. त्या ठिकाणी कलिंगडाचं उत्पादन असू दे, बाकी लोकांना आता शेती ज्याची आहे त्यांना रेशीम शेती असू दे, आज बांधावर नागवड नारळ लागवड करणे, आज नारळ चाळीस पन्नास रुपये झाले, परंतु लोकांना शासकीय योजना माहिती नाहीत किंवा त्यावर त्या आपल्याला कृषी विभागामार्फत आणि भविष्यात एक jilhaprishad सदस्य आदर्श म्हणून त्यांच्यावर राबवून त्यांच्या उत्पन्नात वाढ करून दिल्यामुळं ते जे बाहेर जाणारे लोक आहेत, दहा हजार रुपयासाठी बाहेर जाणारा व्यक्ती जर एक एकर शेतीतनं दोन तीन लाख रुपये मिळवा लागला तर तो समाधानी होऊन आपल्या गावात राहील. त्याला पशुधनाची जोड असेल, शेळीपालन असू दे, कुक्कुटपालन असू दे, अशा भरपूर कामं आपल्याला ह्या कृषी विभागावर करायची आहेत, जेणेकरून त्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन तो मुंबई पुण्यात जाऊन कुठेतरी दहा पाच हजार रुपयासाठी काम करतोय आणि आपलं म्हणजे स्वाभिमानाला आपल्या ठेच लागत असते, ती थांबवायची आणि त्याच्यासाठी आपल्याला भरपूर काम करायचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करायचं आहे, एकच क्षेत्र नाही की तिथं आपल्याला काम करायचं आहे आणि ते वेळ देऊन करायचं आहे, एवढं निश्चित आहे.
तुम्ही यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांच्या गटातून उभे आहात. अ, नामदारांच्या कामावर तसं पाहिलं तर सगळी जनता समाधानी आहे. मग त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही कितपत कार्य कराल?
निश्चित मी एक त्यांचा स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, म्हणजे त्यांचं माझं प्रेम आणि नातं एवढं आपुलकीचं आहे, ते एक विश्वासाचं नातं आहे, म्हणजे ते असं शब्दात सांगता येत नाही. कारण मी त्यांच्यावर जवळजवळ आता दहा बारा तेरा वर्ष झाली मी त्यांच्यावर काम करतोय, तर त्यांचं काम एक विधायक दृष्टिकोन ठेवून सामान्य जनतेच्या मूळ अडचणी आहेत ते समजून घेण्यात ते माहिर आहेत आणि त्यामुळे ते स्वतः अडचणी समजून घेत असल्यामुळं त्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमीच कटिबद्ध असतात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून भविष्यात मला सुद्धा तसंच काम करायचं आहे, जेणेकरून एक सपोर्ट सिस्टीम आपल्या मतदारसंघात उभा राहील आणि त्यांच्या डोक्यातला विषय जो विकासाचा आहे त्याला एक त्यांना चाल देण्याचं, त्यांना भविष्यात त्यांच्या पाठीमागे राहून बरेच प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि एवढं मोठं नेतृत्व आमच्या पाठीमागे असल्यामुळं आम्हाला एक असा अभिमान आहे आणि निश्चित त्यांचं नेतृत्व सुद्धा असं शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. त्यांचा कष्ट त्यांनी केलेलं आजपर्यंतचे ते खरोखर ते एक मोठी व्यक्ती आहे आणि आमचं भाग्य आहे एवढी मोठी व्यक्ती आम्हाला लाभली, कारण लाखात कोटीत एखादा माणूस असा जन्माला येत असतोय तो अशा समाजाच्या सेवेसाठी कटिबद्ध असतोय आणि असं नेतृत्व आम्हाला लाभल्यामुळे हे नेतृत्व निश्चितच आमच्या पाठीमागं आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या बरोबर त्यांच्या अत्यंत मी म्हणतोय शिवाजी महाराजांचा मावळे जसे तानाजी मालुसरे होते, बाकीचे जे मावळे होते तसाच मी एक त्यांचा मावळा आहे, तशा पद्धतीचं आम्ही काम त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून करणार आणि निश्चितच आपल्या ह्या मतदारसंघातल्या जनतेला अगदी सुखी ठेवण्याचं काम आमच्या स्वप्नात आहे ते आणि आम्ही निश्चित करणार.
radhanagari तालुका म्हणजे निसर्गाची पंढरी म्हणून ओळखला जातो. मग अ, पर्यटनासाठी असेल काय विशेष उपाययोजना कराल?
आता पर्यटनाचा विषय पुन्हा पुन्हा आपण काढतोय, हा निश्चितच स्वागताचा आहे, कारण भविष्यात त्या जगातली दोन नंबरची इंडस्ट्री पर्यटनाची होणार आहे. कारण औद्योगिक इंडस्ट्री आल्यानंतर आज लोकांना एक विसावा, आनंदाचं क्षण, कारण खाली कोकणात लोक जातात, ती इथं कशी थांबतील हा तर विषय आहेच. त्याचबरोबर आज नामदार साहेबांनी सांगायला आम्हाला अभिमान वाटतोय, काळामोडीच्या गार्डनला जवळजवळ दहा पंधरा कोटी रुपयाचा निधी लावलेला आहे. आज राधानगरीच्या खाली सुद्धा एक चांगलं गार्डन आणि म्युझिक फाउंटन करण्याचा आमचा प्रयोग आहे. आज माळेवाडी धरणावर सुद्धा जवळजवळ म्हणजे त्या विभागासाठी आपण सत्तावीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आता त्याच्या प्रशासकीय मान्यता सुद्धा झालेल्या आहेत. थोड्याशा वर्षभरात काम होईल. त्या आपण जसं समुद्राच्या कडेला बीच आहे तशाच पद्धतीचा बीच आपण कृत्रिमरित्या त्या दाजीपूरच्या करतोय. हत्तीमाल सारखे ठिकाण आम्ही डेव्हलपमेंटला घेतोय. आज radhanagri सारख्या ठिकाणी आम्ही बरेच म्हणजे जे हॉटेल व्यावसायिक आहेत जे आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने काय आणि करता येईल याच्यासाठी सुद्धा आमची एक अभ्यास समिती आम्ही नेमतोय. आणि भविष्यात हे radhanagri नैसर्गिक दृष्ट्या आपलं जे दाजीपूर अभयारण्य आहे हे एक चांगलं अभयारण्य आहे, त्याच्यासाठी सुद्धा पर्यटकांना चांगल्या कशा सुविधा देता येईल, त्या वास्तवात त्यांना कशा मिळतील आणि लोक आनंदाने इथून कसे परत जातील, हा सगळा भविष्यातला आमचा एक मोठा संकल्प असणार आहे. आणि निश्चित आम्ही त्यावर काम करणार आणि लोकांना न्याय देणार.
तुमचं हे विजन फक्त पाच वर्षांपुरतं मर्यादित असणार आहे की दीर्घकालीन विकासाचं असेल?
मी तुम्हाला सांगतो, माझं वय आज जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष आहे. मी अत्यंत म्हणजे पूर्वीपासून एक सामाजिक कार्यकर्ता होतो, त्यामुळे पूर्वीपासून मी विजन कामच करत आलोय. ते काय असं एका क्षेत्रावर नाही, आपल्याला शेती क्षेत्रावर काम करायचं आहे त्याच्यानंतर, आणि हे काम आजच नाही, आपण ह्या जन्माला शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला लोकांच्यासाठी काम करायचं आहे. त्यामुळं हे पाच वर्षासाठी असं म्हणू नका, आपल्याला सत्ता असो नसो आपण राजकारणात कायमच राहायचं आहे आणि ते सामाजिक भान ठेवून काम करायचं. त्यामुळे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जनतेच्या विश्वासासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला काम करायचं आहे.
न्यूजशाही न्यूजच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल?
काय नाही, मतदारांनी सुजाण व्हावं, प्रामाणिक माणसं राजकारणात येणे गरजेचे आहेत. कारण मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि लोकांच्या सेवेसाठी कायम काम करणार आहे. मला दिवस रात्र काही नसतो. मी सकाळी उठलो की आमच्या सौभाग्यवतींना मी सांगत असतो की संध्याकाळी आलो की मी तुमच्या घरी. त्यामुळे मी दिवसभर जनतेत रमणारा माणूस आहे. जनता हीच माझी दौलत आहे. मी तात्पुरतं राजकारण करत नाही. मला ज्या ज्यावेळी लोकांनी संधी दिली, मला माझी सौभाग्यवती राधाई ग्रामपंचायतीची सरपंच होती. राधानगरीच्या इतिहासात पहिल्यांदाच आदर्श सरपंच, आदर्श ग्रामपंचायत दोन्ही पुरस्कार आमच्या ग्रामपंचायतीला मिळाले. कुठल्याही माणसाबद्दल द्वेष न बाळगता एक चांगलं राजकारण करण्याची आणि सध्या आम्हाला गरज आहे आणि आम्ही ते करत आलोय. कुणाबद्दल द्वेष नाही, कुणाबद्दल कपट नाही, कुणाबद्दल कारस्थान नाही. एक चांगलं राजकारण जे समाजाच्या भविष्याच्या हितासाठी असेल आणि त्यातून एक समाजहित घडेल यासाठी आम्ही राजकारणात आहे. वैयक्तिक कुठलाही स्वार्थ, भौतिक सुखाच्या मागे आम्ही लागलेलो नाही. समाजहित हे अंतिम आमचं ध्येय आहे आणि त्या ध्येयासाठी आम्ही काम करणार आहे. आणि मला सांगायला अभिमान आहे, तुमच्या न्यूज शाहीच्या सगळ्या म्हणजे तुमचे जे काय फॉलोअर्स आहेत किंवा जे आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ द्या. कुणाच्याही भूलतापा, शपथ, पैसा ह्या गोष्टी वळू नका. deepakshety सारखा सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असणार आहे आणि जो समाज हितासाठी जन्माला आलेला आहे, स्वतःच्या हितासाठी. माझी एक टॅगलाईन आहे ती मी आयुष्यासाठी केलेली आहे, ना स्वार्थासाठी ना स्वतःसाठी, फक्त आपलं जीवन समाजाच्या हितासाठी हे एक आमचं टॅगलाईन आहे. आणि ह्या टॅगलाईनवर आपलं आयुष्य या समाजाच्या सेवेसाठी आपल्याला समर्पित करायचं आहे. फक्त ही संधी जनतेने देणं गरजेचे आहे, कारण जनता ही जनार्दन आहे. त्यांचा मतदानाचा जो अधिकार आहे त्यांनी अगदी सत्सद विवेक बुद्धीनं विचार करून, अगदी मला असं मतदान करा असं मी म्हणत नाही, परंतु तुम्ही शंभर वेळा विचार करा आणि मग मी योग्य वाटत असेल तर मला करा. कारण मी तुम्हाला वचन देतो की नामदार साहेब असू दे, आमच्या आज युती असू दे, आज मला वाटते आपली शिवसेना, भाजप सर्व घटकांची जी आमची माणसं आहेत ते अगदी प्रामाणिक काम करणार आहेत, सर्वच पक्षाची लोक. आम्ही जे आज राजकारणात आहे एक चांगलं कार्य करण्यासाठी आहे. मी radhanagari ग्रामपंचायतमध्ये सरपंच असताना मी तिथं आजही पाठी तुम्ही गेला तर दिसेल, या बसा नमस्कार, शांतपणे आपले काम सांगा, ही ग्रामपंचायत आपलीच आहे आणि आपणच आप-, ग्रामपंचायतीचे मालक आहात हे लिहिणारा मी व्यक्ती आहे. आणि असंच काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून भविष्यात आपल्याला करायचं आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातलाच नाही तर राज्यातला आदर्श jilhaprishad सदस्य काय असतो हे मला दाखवून द्यायचं आहे. कारण काम करणं हेच आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय आहे आणि मी काम करत आलोय. मी जास्त मीडियाबाजी, फोटोबाजी असा करणारा माणूस नाही. मला वाटतं ही पहिलीच मुलाखत असेल की तुम्ही ती पण मी आता प्रवासात होतो आणि हे गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि तुमचा फोन आल्यानंतर मी थांबून इथं मुलाखत दिलोय. कुठले काय मी अभ्यास करून काय लिखाण वाचन करून सांगत नाही, जे मनात आहे तेच ध्यानात आहे. अगदी प्रामाणिक मी माणूस आहे आणि ही माझी मला जाणीव आहे आणि सगळ्यांनी अगदी प्रामाणिकपणाने मला मदत करावी. निश्चित ह्या सगळ्याची परतफेड मी करीन. माझं आयुष्य ह्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी घालवण्याची माझी तयारी आहे आणि एवढं बोलतो मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.